नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही पोहोचलो आहोत कासेगाव. कासेगाव येथे जयंत केसरी भव्य बैलगाडी शर्यत ओपन मैदान दोन हजार चोवीस हे आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी कोणकोणती बैल या मैदानासाठी आले ते आपण बघणार आहोत. चला पुढे जाऊया. बरीच गर्दी आज पाहायला मिळणार आहे या मैदानात. चला बघूया आपण कोणकोणते बैल, कोणकोणते मालक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. जबरदस्त असं नियोजन बघा, इकडे दुकानं, सुंदर असं नियोजन केलेलं आहे. हळूहळू गर्दी वाढायला लागले, बैलजोड्या येत आहेत. आता आपण पोचलोय मैदानामध्ये. बघा सुंदर असं मैदान कासेगाव, जबरदस्त असं नियोजन केलेलं आहे. थोड्याच वेळात हे मैदान चालू होणार आहे. अनेक बैलप्रेमी या मैदानात हजर होत आहेत. हे बैलांना मार्ग दाखवत आहेत. बघूया आपण कोणकोणते बैल आलेत. बघा एकापेक्षा एक अनेक बैल आपल्याला बघायला मिळणार आहेत. हा बघा एक बैल, सुंदर असा देखणा बैल. हा एक सुंदर असा देखणा बैल. बघा असा सुंदर बैल बघा, शंभो. बघा अनेक नामांकित बैल आपल्याला बघायला मिळतात. ह्यो नामगावचा शंभो बघा, सुंदर असा देखणा बैल. बघा अनेक नामांकित बैल लांबून लांबून आलेले नामांकित बैल आपल्याला बघायला मिळतात. हा एक सुंदर असा देखणा बैल. हा बघा शिरसवडीचा रायफळ, बघा सुंदर आणि देखणा बैल, शिरसवडीकरांचा वेगाचा बादशाह रायफळ. हा बघा हो धकटवाडीमधला शंकर, एक नामांकित बैल. हा बघा मित्रांनो एक सुंदर असा देखणा बैल, कलेढोणचा वादळ, सुंदर असा बैल बघा.
निरागावचं वादळ जागवार, बघा सुंदर असा बैल. रायफळ, या बैलाचं नाव आहे रायफळ. हा भुसेगावचा शंभू, बघा ब्लॅक टायगर भुसेगावचा शंभू, एक नंबर बैल दिसतोय. हा नेरगावचा तुफानी वादळ फाकड्या, बघा एक नंबर, काय बैलाची उंची आहे, काय दिसतोय बैल, एक नंबर देखना बैल. हा या बैलाचं नाव आहे दबंग, ओडलीश्वरचा दबंग, एक नंबर बैल. हा बघा ह्या बैलाचं नाव आहे शंभू, म्हणून त्याच्या बाजूला आहे तो सरपंच. शंभू आणि सरपंच, कळंबी गावाहून आली ही जोडी, शंभू आणि सरपंच. पावर, या बैलाचं नाव आहे पावर. हा बघा या बैलाचं नाव आहे सोन्या, सासवड गावचं वादळ सोन्या. बघा त्याची उंची बघा, बैल कसा दिसतोय बघा, एक नंबर. मित्रांनो, ह्यो निसर्ग गार्डनचा सुंदर किंग मेकर सुंदर आज जोडी पळणार आहे सुंदर, आणि दुसरा याच्यासोबत पण आहे तो, त्याचं नाव पण आहे सुंदर. बघा एक नंबर देखना बैल. मित्रांनो, शिवराज इंगवले कराड यांचा लखन, एक नंबर, बघा कसा दिसतोय बैल. पळणार आहे पुढे तो, बघू आपण लखनची करामत काय आहे ते. हा बघा मित्रांनो, छोटा सोन्या, बघा हा छोटा सोन्या, बघा कसा देखना बैल. हा बैल नाव ऐकलं होतं आम्ही, आज तर प्रत्यक्षात आम्ही या सोन्याला बघतोय. छोटा सोन्या बघा, हा छोटा सोन्या बघा, एकदम स्वभाव त्याचा शांत आणि प्रेमळ बैल. बघा कसा एकदम शांत उभा राहिलाय, एक नंबर. काय रूप आहे बैलाचं बघा, छोटा सोन्या.